Hello friends, welcome to Deepa's Beauty Planet. So बघू शकता, सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे. वटपौर्णिमा स्पेशल कलेक्शन असणार आहे. वाव अशा साड्या असणार आहेत. प्युअर तुम्ही बघू शकता, शालू पॅटर्नच्या लेवलच्या साड्या असणार आहेत. म्हणजे तुम्ही या साड्या प्युअर सिल्क लेवलच्या साड्यांना मॅच करून बघू शकता. ऑसम असं कलेक्शन असणार आहे. वाव असा कलर आहे याचा, बघू शकता, रॉयल ब्ल्यू कलर असणार आहे आणि याच्यावरची बुट्टी पण ऑसम असणार आहे. हा जो भाग असणार आहे तो तुमच्या पल्लूकडचा भाग असणार आहे. सुंदर अशी साडी असणार आहे. सगळं कलेक्शन रिझनेबल रेटमध्ये असणार आहे. वाव असं सुंदर साडी. त्यानंतर हा दुसरा सेकंड कलर असणार आहे. वाव असा डार्क असा राणी पिंक कलर आहे आणि त्याला बघू शकता ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट असणार आहे. वाव अशा साड्या असणार आहेत. वाव अशी बुट्टी, समथिंग डिफरंट. सगळं कलेक्शन, सगळं व्हरायटी असणार आहे, ते ऑसम असणार आहे. प्रीमियम क्वालिटीमध्ये सुंदर अशा साड्या असणार आहेत. अजिबात हे कलेक्शन सोडायचं नाही आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. ठीक आहे. आपला इंस्टाग्राम ID आहे, यूट्यूब चॅनल असणार आहे. वाव अशा साड्या असणार आहेत, अजिबात सोडू नका. फेसबुक पेज पण असणार आहे आपलं Deepa's beauty planet. त्यानंतर स्पेशली ग्रीन कलर आपण जास्त मागवलेला आहे, because तुम्ही बघू शकता वटपौर्णिमा स्पेशल कलेक्शन असणार आहे. ग्रीन कलरमध्ये तुम्हाला बऱ्याच व्हरायटी, बरेच पॅटर्न तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि सगळं कलेक्शन आहे ते प्युअर सिल्कमध्ये असणार आहे. ही बघू शकता, ही पण ऑरेंज साडी असणार आहे. त्याला टसल्स असणार आहेत. बॅक साईड बघू शकता, जरी विविंगचं काम आहे ते एकदम ऑसम दिलेलं आहे प्रीमियम क्वालिटीमध्ये. ठीक आहे. आणि ही ऑरेंज साडी असणार आहे, याला टसल्स दिलेले आहेत. त्यानंतर तुम्ही जाल पॅटर्नमध्ये बघू शकता, ही साडी पण वेअर केल्यानंतर तिचा लुक आहे तो ऑसम येणार आहे. बघू शकता, कॉपर जरी नाही आहे तर ही गोल्डन जरी असणार आहे आणि मध्ये मध्ये इथे कॉपर जरीचं काम केलेलं असणार आहे. पूर्ण साड्या असणार आहेत त्या जरी विविंगमध्ये असणार आहेत. कोणत्याही प्रकारची प्रिंट नाही आहे. सगळं कलेक्शन तुम्ही फक्त आणि फक्त रिझनेबल रेटमध्ये घ्यायचं आहे. अजिबात हे कलेक्शन सोडायचं नाही आहे. सुंदर अशा साड्या फक्त तुमच्यासाठी असणार आहेत. हा बघू शकता, हा पण ग्रीन कलर असणार आहे प्रॉपर असा. ही बघा, इकडनं साडी तुम्हाला शो करते. सॉफ्ट सिल्क असणार आहे. कॉपर जरीमध्ये ग्रीनला सुंदर असा रेडचा कॉन्ट्रास्ट असणार आहे. पूर्ण साडी फर्स्ट टू एंड आहे ती भरलेली असणार आहे. वाव, जबरदस्त यार. बघू शकता याचा पल्लू, अजिबात सोडू नका हा मैत्रिणींनो. या साड्यांसाठी तुम्ही, मी स्वतः या साड्यांसाठी जाते. माझं कलेक्शन मी स्वतः जाऊन परचेस करते आणि तुमचा ट्रस्ट आहे, तुम्ही मागवता, असाच तुमचा ट्रस्ट कायम ठेवा. ठीक आहे. सुंदर अशा साड्या असणार आहेत. वाव अशा. आता जी साडी मी तुम्हाला आता ही शो करते त्याच्यामध्ये आपल्याकडे कलर्स अवेलेबल आहे. ठीक आहे. हे कलर्स आणि ही जी काठ असणार आहे ती पेशवाई सिल्कच्या लेवलची काठ असणार आहे आणि साडीवरची बुट्टी समथिंग डिफरंट असणार आहे. सॉफ्ट सिल्क असणार आहे. हा डार्क असा नेव्ही ब्ल्यू कलर असणार आहे. ठीक आहे. डार्क असा ह्याचं हे बघू शकता. वाव असा इकडची पल्लूची बाजू असणार आहे. त्याच्यातले कलर्स शो करते. यातला एक वाईन कलर आहे, तो पण मी ओपन केलेला आहे. हा सुंदर असा डार्क असा पिंक कलर असणार आहे. सॉफ्ट अशी बॉर्डर असणार आहे. बॉर्डर जी आहे ती सॉफ्ट असणार आहे. कपडा फॅब्रिक सिल्क एकदम सॉफ्ट असणार आहे या साड्यांचं. बॅक साईड सगळं, पल्लूची साईड पण तुम्हाला शो करते. सगळं कलेक्शन असणार आहे ते ऑसम असणार आहे. याच्यातला थर्ड कलर असणार आहे तो टू टोनमध्ये कलर्स असणार आहे. सगळ्या साड्यांचे कलर्स आहेत ना या पॅटर्नमध्ये, ते टू टोनमध्ये असणार आहेत. बघू शकता, वाव अशी डिझाईन, वाव अशी काठ असणार आहे. वर्क फक्त बघा त्याचं, क्वालिटी प्रीमियम असणार आहे. तुम्हाला बघितल्यानंतर कळणार आहे. याचा लाईव्ह आपण कंटिन्यू आपला रेग्युलर लाईव्ह आहे, त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळणार आहेत. कारण पुढचे 10 दिवस आपलं सगळं कलेक्शन आहे ते न्यू कलेक्शन असूनसुद्धा सेल रेंजमध्ये असणार आहे, सेल प्राईजमध्ये असणार आहे. तो तुम्ही पुढचे 10 दिवस कंटिन्यू जो अपडेट मिळेल त्या अपडेटला तुम्ही जॉईन व्हायचं आहे लाईव्हला. त्यानंतर हा पुढचा कलर असणार आहे, थोडाफार रेडिश ऑरेंज कलर असणार आहे. ठीक आहे, रेडिश ऑरेंज कलर असणार आहे. सुंदर अशी साडी असणार आहे. वाव अशी साडी अजिबात सोडू नका. सगळ्या साड्यांचे काठ आहेत ते ऑसम आहेत, प्रीमियम क्वालिटीमध्ये असणार आहे. त्याच्यातला हा कलर एक असणार आहे सुंदर असा मोरपंखी आणि स्काय कलरचा टू टोन असणार आहे. ठीक आहे, आणि ह्याच्यातला वाईन कलर एक आहे आपल्याकडे अवेलेबल, तो ओपन केलेला आहे लाईव्हला. तो पण मी तुम्हाला त्याचा फोटो पाहिजे तर तोही सेंड करणार आहे. आपलं यूट्यूब चॅनल आहे Deepa's beauty planet, त्याला सबस्क्राईब करायचं आहे. फेसबुक पेज आहे Deepa's beauty planet, त्याला फॉलो करायचं आहे, शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर इंस्टाग्राम ID आहे Deepa's beauty planet, त्यालाही फॉलो करायचं आहे जाऊन. आणि बुकिंग नंबर असणार आहे 7798949441. अदरवाईज तुमचा दुसरा बुकिंग नंबर आहे 9370038989. या दोन्हीपैकी कोणत्याही नंबरला तुम्ही तुमची आवडणारी साडी स्क्रीनशॉट घेऊन बुक करू शकता. सुंदर अशा साड्या असणार आहेत आणि सगळं कलेक्शन आहे ते तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये असणार आहे. तुम्हाला शिपिंग अजिबात पे करायची नाही आहे. रिजनेबल रेट आणि शिपिंग फ्री असणार आहे. सो लुटलो ऑफर असणार आहे. अजिबात हे कलेक्शन सोडायचं नाही आहे. Thank you.